आपल्या सर्वांना जो उत्तम प्रतिसाद या निवडणुकीत मिळतोय तो यापूर्वी 2-3 निवडणुकात कधी मिळत नव्हता. पण माहीत नाही, अगदी बह्यामध्ये देखील अतिशय उत्तम प्रतिसाद शिवाजी मुरादाबाद मिळतोय अशी माझी खात्री आहे. त्यामुळे कुठलं गाव मागं राहील असं नाही. आता प्रश्न साटपेवाडी, गौंडवाडी, थोडीशी मसुचीवाडी या 3 वाड्यांनी जबाबदारी जर घेतली तर मला वाटतं की आपलं काम पैलतीरी जायला काही यावरला अडचण नाही. आणि मी स्टेजवर यायच्या आधी त्या तिन्ही गावांना विचारत आलो, आहे ना व्यवस्थित? मला तर ते व्यवस्थित म्हटले. त्यामुळं आपण सगळे हे गृहीत धरू की अतिशय चांगलं काम होईल आणि जिल्हा परिषद आपले प्रतिनिधी जाण्यासाठी संधी मिळेल. मला सांगायला आज विशेष आनंद होतो की महाराष्ट्रात हा सांगली जिल्हाच आहे की ज्यामध्ये 67 आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात सगळे कर्मचारी, सगळे डॉक्टर, सगळे टेक्निशियन आणि सगळी औषधं सदा सर्वकाळ आता उपलब्ध राहण्याची व्यवस्था आम्ही या जिल्ह्यात केलेली आहे. हा विषय आम्ही अतिशय गांभीर्याने हाताळला. कोरोनासारखं कोणतंही संकट आलं तर गोरगरिबाला पहिल्यांदा प्राथमिक आरोग्य केंद्रात जायची बुद्धी होईल एवढा आत्मविश्वास त्यात निर्माण व्हावा यासाठी आम्ही या सगळ्या गरजा सगळी पावलं टाकण्याचं काम केलं. मॉडेल स्कूलची कल्पना आज सांगली जिल्ह्यामध्ये 525 शाळा पूर्ण झालेली आहे. वाळवे तालुक्यात 66 शाळांमध्ये मॉडेल स्कूलची कल्पना पूर्ण झालेली आहे. आणि आपल्याकडे जिल्हा परिषद शाळा नंबर 2 बोरगावची मॉडेल स्कूलमध्ये आली आहे, बह्याची शाळा आलेली आहे, ताकारी स्टेशनची शाळा आलेली आहे, जुनेकरची शाळा आलेली आहे. आज या जिल्ह्यामध्ये सामान्य माणसांचा ओढा प्राथमिक शाळेकडे जो कमी झालेला तो पुन्हा दुरुस्त व्हायला लागला. 22, 23, 24 या 3 अकॅडमिक इयरमध्ये 5,000, 4,000, 5,000 अशी 14,000 जादा प्रवेश नॉर्मल होतातच, पण हळूहळू ते कमी झालेले. पण हे जादा आपल्या महाराष्ट्र जिल्ह्यात जादा मुलांनी प्रवेश घेतले. 7.5 ते 8 कोटी लोकांनी, 8 कोटी रुपये लोकांनी वर्गण्या दिल्या. आटपाडीला, खानापूरला, जतला, कवठे महांकाळला, बाहेर नोकरीदार जी लोक आहेत किंवा बाहेर केरळला वगैरे सोन्या चांदीचा व्यवसाय करतात, त्यांनी आपल्या शाळा दुरुस्त होतात म्हटल्यावर पैसे पाठवले. 7.5-8 कोटी रुपये लोकवर्गणीतनं या शाळांवर खर्च झाले आणि एक अतिशय चांगलं वातावरण शाळा निर्माण करण्यात आम्ही सगळे यशस्वी झालो. आपल्या रुपालीताई आमच्या सपाटे यांनी काय केलं हे आपल्याला बहुतेकांना माहीत असेल, पण अबॅकस नावाची जी गणित शिकवण्याची व्यवस्था आहे त्याचे एक्सपर्ट शिक्षक या सगळ्या 7-8 शाळांमध्ये आणले आणि अबॅकस शिकवण्याचं काम केलं आणि त्यामुळं त्यांना आम्ही एका बाजूने उमेदवारी दिली आहे. आमच्या वाटेगावकर ताई आणि शिवाजी महाराज हे पूर्णपणानं आपल्या सगळ्यांना ती सेवा देतील असा माझा विश्वास आहे. मला तर शिवाजीराव महाराजांनी सांगितलं, शिवाजी महाराजांनी, की काय आहे, एकदा निवडून आलो ना एक अँब्युलन्सच उभी करतो बोरगाव आणि कुणाला काही झालं तर कृष्ण हॉस्पिटललाच नेऊन सगळ्यांना दुरुस्त करतो आणि काय अडचण नाही. म्हणते मी आरोग्याच्या सेवेत माझं पूर्ण इच्छा आहे की सगळ्यांची उत्तम सेवा आरोग्याची करावी. पक्ष, जात पात काही न बघता मी एक आरोग्याची व्यवस्था गावासाठी करणार आहे, जी इथून ज्यावेळी गरज वाटेल त्यावेळी सगळ्यात चांगलं हॉस्पिटल कृष्ण हॉस्पिटल तर तिकडं नेऊन जिथं त्या पेशंटला जायचं ते पण एक चांगली अँब्युलन्सची व्यवस्था बोरगावात करेल. त्यांनी हेही मला सांगितलं की साहेब निवडून आलो की 24 तास मी देईन, तुम्ही चिंताच करू नका, मी पूर्ण वाहून देईन आणि सगळ्यांना समान देखून मी राजकारण करणार नाही, म्हणजे मला ते जमत नाही. मी फक्त जयंत पाटील एके जयंत पाटील त्यांच्या इलेक्शनला <coughs> पूर्ण काम करत होतो, त्यामुळे मी काही कुणाचा दुजाभाव करणार नाही. गावातले सगळे नेते मला मान्य आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन मी घेईन, पण सामान्य घरात सेवा द्यायचं मी अजिबात कमी पडणार नाही. कुणी मध्यान रात्री आलं तरी मी त्यांच्यासाठी उभा राहीन. हे महाराजांनी मी न विचारता सांगितलेला मुद्दा आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. मसुचीवाडी, सातपेवाडी आणि गौंडवाडी या तीन वाड्यांची जबाबदारी जास्त आहे आणि त्यांनी आम्हाला चांगला रिझल्ट यावेळी दिला पाहिजे. कुणी आत एक आणि बाहेर एक असं करू नका. मला माहिती आहे कोण कसं करतं, पण मी बोलत नाही, कारण आपला संयम आपण जास्त ठेवायचा असतो. पण आता यावेळी जर झालं तर तो कडेलोट समजता येईल.
मी शिवाजी महाराजांना शब्द दिलेला आहे, तो तुमच्या सगळ्यांच्या जीवावर दिला आहे. आणि म्हणून तुम्ही मला मतं यावेळी जरा कमी पडली, ठीक आहे, काय हरकत नाही, माझं त्याच्याबद्दल राग नाही, पण या माणसावर कोणी अन्याय करू नका. मला जुनं जे लीड होतं त्या खुल्या दिलानं हे गाव जाती, धर्म, पात याच्या पलीकडे जाऊन विचाराचं गाव आहे. या विचाराने आम्ही काम करतो. ही भूमिका घेऊन आपण सगळ्यांनी आज आमच्या तिन्ही उमेदवारांच्या मागं उभा राहा आणि निवडणुकीसाठी निवडणूक नाही तर परत सेवा उत्तम देण्याचा अभिवचन मी देतो. आपल्यातला जो अंतर आहे तो अंतर कमी करण्याचा प्रयत्न शिवाजी महाराजांच्या माध्यमातून आणि माझ्या ह्या दोन पंचायत समितीच्या सदस्यांच्या मार्फत करू.